त्या काय मला न्याय देणार? करुणा शर्मांचा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांवर निशाणा. करुणा शर्मा यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टाने धनंजय मुंडे यांच्या विरोधात निकाल दिला. करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये देण्याचे आदेश देत मोठा दिलासा दिला. त्यानंतर अनेकांच्या संदर्भात प्रतिक्रिया येत असताना करुणा शर्मा यांनी रुपाली चाकणकरांवर हल्ला चढवला. रुपाली चाकणकर राष्ट्रवादीच्या आहेत, मला काय न्याय देणार, असं वक्तव्य करुणा शर्मा यांनी केलं आहे. रुपाली चाकणकर यांची राष्ट्रीय महिला आयोगात तक्रार केली असल्याचं करुणा शर्मा यांनी सांगितलं आहे. करुणा शर्मा यावेळी म्हणाल्या आहेत की माझ्यावर दबाव टाकला जायचा किंवा काहीतरी माझ्यासोबत व्हायचं तेव्हा मी नेहमी महिला आयोगात जाऊन तक्रार केली आहे, पण महिला आयोगात रुपाली चाकणकर अध्यक्ष आहे. रुपाली चाकणकर राष्ट्रवादीच्या आहेत आणि ज्या स्वतःच्या पक्षाला न्याय देऊ शकत नाही त्या मला काय न्याय देणार, असं म्हणत करुणा शर्मा यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर हल्लाबोल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.